पुढे काळ उभा होता. काय कोणाचा अपराध होता कोणास माहीत, पुढे काळ उभा होता. काय कोणाचा अपराध होता कोणास माहीत, पुढे काळ उभा होता. ज्याला निघाले होते दुभंगत, तो जलाचा आवेश होता, त्यामध्ये एक गावासाठी झिजणारा सुहास होता. ज्याला निघाले होते दुभंगत, तो जलाचा आवेश होता, त्यामध्ये एक गावासाठी झिजणारा सुहास होता. अवतीभोवती होते पाणीच पाणी, तरीही तहानलेला अकिवाट गाव होता. तहान भागवण्या गावाची पुरातून तो चालला होता. अवतीभोवती होते पाणीच पाणी, तरीही तहानलेला अकिवाट गाव होता. तहान भागवण्या गावाची पुरातून तो चालला होता. त्याचा हा दिलदारपणा काळाला मान्य नव्हता. झडप घालून त्याच्यावर बळेच त्याला ओढला होता. त्याचा हा दिलदारपणा काळाला मान्य नव्हता. झडप घालून त्याच्यावर बळेच त्याला ओढला होता. ज्याचे नशीब बलाढ्य तोच यातून वाचला होता. शेवटी सारा नशिबाचाच खेळ होता. ज्याचे नशीब बलाढ्य तोच यातून वाचला होता. शेवटी सारा नशिबाचाच खेळ होता. अख्खा गाव शोकसागरात बुडाला होता. काळ मात्र गावाकडे पाहून खळखळून हसत होता. अख्खा गाव शोकसागरात बुडाला होता. काळ मात्र गावाकडे पाहून खळखळून हसत होता. काळ मात्र गावाकडे पाहून खळखळून हसत होता.